आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे नाशिक महामार्ग क्रमांक पन्नासचे औद्योगिक महामार्ग क्रमांक अकराला परवानगी मिळालेली आहे. आठ मार्च दोन हजार चोवीसला हे नोटिफिकेशन निघाले होते. त्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्याचे भूसंपादनाचे काम वेगामध्ये सुरू आहे. सदर महामार्गाला विरोध करण्याकरिता जुन्नर तालुक्यातील राजुरी, औरंगपूर, निमगाव सावा, वाडगाव, आनंद, बेल्हे, राजुरीचे शेतकरी व संगमनेर तालुक्यातील शेतकरी यांची भूमी बचाव संघर्ष समितीच्या वतीने अध्यक्ष बाळासाहेब औटी यांच्या नेतृत्वात आळेफाटा चौकात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. सदर मोर्चामध्ये समर्थ इन्स्टिट्यूटचे सचिव वल्लभ शेळके सर, माऊली शेळके, आळेफाटाचे प्रसन्न अण्णा डोके, माजी सभापती दीपक औटी, जी के औटी सर व दोनशेच्या वर शेतकरी मित्र सदर होऊ घातलेल्या महामार्गाला विरोध करण्यासाठी चौकात मोर्चात सामील झाले होते. आमच्या जमिनीवर आता दोनदा भूमी अधिग्रहण झालेले असताना पुन्हा बागायती जमिनी अधिग्रहण करण्याचा हा इंग्रज नीती असलेल्या कपटी सरकारचा डाव आहे. तो आम्ही कदापि शक्य होऊ देणार नाही. एकही अधिकारी जर मोजणीसाठी आला तर त्याला मोजणी करू देणार नाही, करू देऊ नका, त्यांना हुसकावून लावावे. प्रसंगी आपले रक्त सांडले तरी चालेल, वेळेप्रसंगी आपण सर्व आत्महत्या करू, परंतु आमच्या भागात जमिनीचा आता एक इंचही तुकडा जाऊ देणार नाही, असे आवाहन अध्यक्ष बाळासाहेब औटी यांनी केलंय. हे सरकार लबाड आहे, इंग्रजांच्या नीतीचा आहे. यांना आता किती वेळेस भूमी संपादन करायचे आहे? एवढा मोठा महामार्ग झालेला असताना औद्योगिक महामार्गाची गरजच काय? आपण नगर कल्याण महामार्ग बनवत आहात, तो लवकर बनवावा, आम्ही त्याचे स्वागत करू. आमचा हा विरोध विकासाला नसून जी वृत्ती आहे, ही जी सरकारची शेतकरी विरोधी भूमिका आहे, ह्याला आमचा विरोध आहे, असे बाळासाहेब औटी यांनी आपल्या भाषणात तोफ टाकली आहे. प्रशासनाने खेडच्या पुढे जे संपादन करत असताना सिमेंटचे बॅरिगेट्स लावलेले आहेत, म्हणजे ही सरकारची औद्योगिक महामार्ग बनवण्याची व सिमेंट कॉन्क्रीट करण्याची पूर्ण तयारी आहे, असे उपस्थित शेतकरी व आंदोलनकर्ते यांना संबोधित केले आहे. यावेळी जुन्नर तालुका प्रशासनाला व आळेफाटा पोलिसांच्या मदतीने उपस्थितीमध्ये तीव्र निषेधाचे व विरोध असल्याचे पत्र देण्यात आले. जर प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र व उग्र आंदोलन केले जाईल, असा इशारा बाळासाहेब औटी व वल्लभ शेळके यांनी दिला आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान, आळेफाटा, जुन्नर, पुणे.
आम्हाला उत्तर द्यायचे आणि आमचा संपूर्ण शेतकरी समाज हा बागायत क्षेत्राचा आहे, त्या तो क्षेत्र संपूर्ण बागायत क्षेत्र आहे साहेब, त्याचा जर विचार केला तर त्याच्यावरती आता फक्त आपण सुरुवातीला जुन्नर तालुक्याचा विचार केला तर त्या संपूर्ण बागायत क्षेत्रामुळे दोन साखर कारखाने, दूध संघ आणि बाजूचे साखर कारखाने चाललेले आहेत. आंबेगावच्या बाबतीत त्याचे, संगमनेरच्या बाबतीत त्याचे. आता संगमनेरच्या लोकांनी मला वाटतं माहितीप्रमाणे निळवंडा धरण झाल्यामुळे बागायत क्षेत्र झालेले आहे. म्हणजे तुम्ही आमच्या तोंडचा घास काढायचा प्रयत्न केलेला आहे. माझं सरकारला एकच आव्हान आहे, आवश्यकता असेल तर तुम्ही जरूर बनवा, परंतु तुमच्या टक्केवारीसाठी आणि कमाईसाठी शेतकऱ्यांचा बळी देऊ नका. या रस्त्याची काहीच आवश्यकता नाही आणि आम्ही सर्वांच्या वतीनं या रस्त्यासाठी विरोध करतो आणि हा रस्ता रद्द केलाच पाहिजे. पाहिलं तर आम्ही आमच्या आत्महत्या करायची तर तयारी आहे, पण सरकारला जाब विचारायची पण आमची तयारी आहे. एवढं बोलून माझे भाषण संपवतो.
क्रमांक अकरा रद्द व्हावा म्हणून आज शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीने चारही तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या रास्ता रोकोच्या माध्यमातून हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी आपण सरकारला कळकळीचं आवाहन करत आहोत. गेल्या काही महिन्यापासून सातत्याने हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी आपण सगळेजण संघर्ष करत आलो होतो. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींची भेट असेल, अधिकारी वर्गाची भेट असेल, त्याबरोबर राजुरी या ठिकाणी आपण एक उपोषण सुद्धा केलेलं होतं आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांनी आश्वासन दिलं होतं की कुठल्याही परिस्थितीत बागायतमधून हा महामार्ग महामार्ग जाणार नाही आणि त्यानंतर काही काळासाठी आपण ते उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं. पण पुन्हा एकदा याचं नोटिफिकेशन प्रसिद्ध झालं आणि मग मात्र परत एकदा आपल्याला संघर्षासाठी उभं राहण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आज या ठिकाणी आपण पाहिलं की वेगवेगळ्या तालुक्यातून आलेल्या शेतकऱ्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. आपण जुन्नर तालुक्याचा ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग, ज्याच्यामध्ये ज्या गावांमधून हा रस्ता जातोय ते औरंगपूर असेल, निमगाव सावा असेल, जाधववाडी असेल, तांबेवाडी असेल, गुंजाळवाडी असेल, राजुरी असेल, कोळवाडी असेल, संतवाडी असेल. जर या गावांचा आपण पूर्व इतिहास पाहिला तर गेले अनेक वर्ष पाण्यापासून ही गाव वंचित राहिलेली होती आणि गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये पिंपळगाव जोगा डावा कालवा गेला आणि तेव्हापासून या गावांमधल्या बागायती क्षेत्र खऱ्या अर्थाने फुललं. इथल्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी अत्यंत मेहनतीने शेतीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने घेतली आणि आपल्या जीवनाचा कायापालट केला, आपलं जीवन प्रगतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. आणि असं होत असताना ज्या शेतीच्या जोरावरती आपण पशुपालन केलं, ज्या ज्योतीच्या शेतीच्या जोरावरती आपण उत्तम पद्धतीने कुक्कुटपालन केलं, आज त्याच्यावरतीच या महामार्गामुळे मोठा गारा त्या ठिकाणी येत आहे हे आपण आज पाहत आहोत. आणि ग्रीन तालुक्यामध्ये शेती, शेतीपूरक व्यवसाय याच्या जोरावरती शेतकऱ्यांना जगायचं आहे आणि मग जर शेतीच आपल्या हातामधून गेली तर शेतकऱ्यांनी काय करायचं आणि त्यांचं उत्पन्न कशा पद्धतीने मिळवायचं. आणि म्हणून कळकळीची विनंती गेल्या एक वर्षभरापासून आम्ही करत आहोत की ज्या रस्त्याच्या कडेला आपण आता बसलो आहोत हा रस्ता एवढा वाहतोय, इतका चांगल्या पद्धतीचा पुणे नाशिक महामार्ग असताना परत नवीन रस्ता हा इथला घाट घातलाय कशासाठी याचा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.